सोलापूर महानगरपालिकेने अतिक्रमणाविरोधात कारवाईचं सत्र सुरू केलंय. नवी पेठेतील लालबहादूर शॉपिंग सेंटर परिसरातील अतिक्रमण महानगरपालिकेच्या पथकाने हटवलंय. कारवाईवेळी एका महिलेने प्रशासनाला रोजगाराचा सवाल करत कारवाईवर नाराजी व्यक्त केली आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण पथकाने नवी पेठेतील लाल बहादूर शॉपिंग सेंटरच्या मागील बोळी आणि शिंदे चौकाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याची मोहीम हाती घेतली आहे. पोलीस आणि अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही कारवाई पार पडली आहे. यावेळी व्यापारी आणि नागरिकांनी मोठी गर्दी केली. कारवाई दरम्यान एका महिलेने प्रशासनाला उद्देशून सवाल केलाय, आम्ही काय करून खायचे, आम्हाला नोकरी द्या. तिने यापूर्वी दोनदा जप्त वाहनांचा दंड भरूनही पुन्हा कारवाई होत असल्याची खंत व्यक्त केली आहे. स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये या कारवाईमुळे नाराजी पसरली आहे. महानगरपालिका मात्र शहरातील रस्ते मोकळे करण्यासाठी अशा कारवाया सुरू ठेवणार असल्याचे सांगतेय.
काय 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 घेऊन गेलं तुमचं?
फिरती गाडी आहे. आता हे बघा, ही एक गाडी नेली, परवा दोन गाड्या नेली, त्या चार हजार भरून मी आणले.
हा.
हा, आणि आता ही बी गाडी न्यायला लागली. आम्ही करून खायचं का भीक मागायचं सांगा?
काय काय होतं तुमच्या ह्याच्यात गाडीमध्ये?
आता गाडीमध्ये काय साफ रुमाल आहे, ते विक्रीचा माल असतोय माझा.